नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये निरूपाला आजीने आता एका जागेवरती सलग टाळ्या वाजवायला लावून निरूपाची कशी वाट लावलेली असते ना, हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता सत्या रूममध्ये झोपलेला असतो, तो आराम करत असतो. त्याच वेळेस इकडे धूमकेतूने त्याच्यासाठी गरमागरम खिचडी बनवलेली असते. आता मीरा ती खिचडी घेऊन रूममध्ये येते आणि सत्याला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण सत्या मात्र झोपेचं नाटक करत असतो. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अहो उठा की, तुमच्यासाठी गरम गरम खिचडी आणली, उठा की. पण सत्या काही उठतच नसतो. तेव्हा धूमकेतू म्हणू लागते, खरंच माझं नशीब ना खूप भारी, म्हणजे तुम्ही माझ्या नशिबात माझा नवरा बनून आलाय ना, खरंच एक नंबर भारी. तुमच्याशिवाय माझ्या आयुष्याची मी कल्पनासुद्धा करू शकत नाही, नाही काढू शकत माझं आयुष्य मी तुमच्याशिवाय, खरंच. पण तुम्हाला सांगते, मागच्या जन्मी नक्की काहीतरी पुण्य केलं असणार आहे, त्यामुळेच देवाने आपली जोडी बनवली. पण एक गोष्ट नक्की या, इथून पुढे मी आयुष्यभर तुमची. त्याच वेळेस सत्या डोळे उघडतो आणि मला लागतो, धूमकेतू आयुष्यभर काय बोल ना धूमकेतू. आता मात्र मीरा लाजू लागते आणि सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या उठून बसतो आणि लगेच आता धूमकेतूकडे एकटक बघतच म्हणू लागतो, धूमकेतू अगं बोल की, काय तुझ्या मनात? तेव्हा मीरा म्हणू लागते, मला म्हणायचं होतं की मी आयुष्यभर असंच गरमागरम काहीतरी बनवणार आणि तुम्हाला खाऊ घालणार आहे, चला पटकन खाऊन घ्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग धूमकेतू अगं भरव की तुझ्या हाताने. आता मीरा मात्र लाजू लागते आणि सत्याला म्हणू लागते, कोण मी? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू, आता रोज मी सायकल चालवत होतो तेव्हा तूच तुझ्या हाताने मला भरवायची ना, मग आज पण भरव की. तेव्हा मीरा म्हणू लागते, पण ते मी. त्यावर सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं भरव की, आवडतं मला तुझ्या हातचं खायला. आता लगेच मीरा सत्याला भरवणार, तेच तिचा फोन वाजू लागतो. मीरा आता पटकन ते ताट सत्याच्या हातात देते आणि आपला मोबाईल घेते. आता तिला एका ऑर्डरसाठी कॉल आलेला असतो. आता लगेच मीरा म्हणू लागते, हो हो मी सकाळीच तुमची ऑर्डर पोच करेन, हो हो सगळं काही व्यवस्थित होईल. त्यावर लगेच त्या मॅडम विचारू लागतात, तुमचं दुकान कुठे? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही नाही माझं दुकान नाही आहे, मी घरनंच ऑर्डर पोच करत असते, तुम्ही काळजी करू नका, वेळेवर मिळून जाईल. त्याच वेळेस फोन बंद होताच आता मीरा सत्याला म्हणू लागते, अहो तुम्ही घेता का खाऊन, मला ना ऑर्डर पूर्ण करायची, सकाळी लवकरात लवकर पोचवायची, मी आलेच, सगळी तयारी करते हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चालेल धूमकेतू. त्याच वेळेस धूमकेतूकडे बघत सत्या मनाशीच म्हणू लागतो, धूमकेतू आता फक्त थोडे दिवस, मग तुला असं म्हणावं लागणार नाही की माझ्याकडे दुकान नाही आहे, तू मस्त मोठ्या दुकानात बसून तुझी ऑर्डर पूर्ण करणार, असं आता स्वप्न सत्याला दिसू लागतं.
तर आता तेवढ्यात मीरा तिथे चटई अंथरते आणि आता त्यावरती फुलांची टोपली वगैरे घेऊन येते. सगळे काही हार ती बनवत असते. आता मात्र मीरा खूप थकलेली असते. आता इथे संध्याकाळची वेळ असते तरी मीराला काम करावं लागतं, कारण तिला सकाळी सकाळी ऑर्डर द्यायची असते ना. सत्या मात्र आता तिथे क्वार्टरवरती झोपलेला असतो. अर्धी रात्र झालेली असते. मीरा आता फुलांचे हार बनवता बनवता तिथेच खुर्चीला टेकून झोपी गेलेली असते. आता सत्याला जाग येते. सत्या पटकन उठतो आणि धूमकेतूच्या हातनं ती सुई, ते हार वगैरे सगळं काही उचलून वरती टेबलवरती ठेवतो आणि तिथे धूमकेतूला आता चटईवरती झोपवतो आणि स्वतःही आपली उशी घेऊन धूमकेतूजवळ येऊन झोपतो. आता मात्र सत्या धूमकेतूजवळ झोपलेला असतो. त्याच वेळेस धूमकेतूला जाग येते. आता मीरा मात्र सत्याकडे एकटक बघू लागते आणि म्हणू लागते, काय हवंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हवंय ना धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय हवंय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, तू हवी धूमकेतू. आता मात्र मीरा पटकन उठून बसते आणि सत्याकडे एकटक बघू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, म्हणजे मला म्हणायचंय धूमकेतू, अगं ना तू खूप दमली होती ना आणि मग तू अशीच झोपली होती म्हणून मी तुला इथे चटईवरती झोपवलं. आणि धूमकेतू अगं मला ना चहा हवा होता. तेव्हा मीरा म्हणू लागते, काय एवढ्या रात्री चहा? आता ही चहा घ्यायची वेळ आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू 5 दिवस मला तू रात्री चहा द्यायची ना, मग मला तल्लप लागली ग, सवय लागली त्या चहाची, देशील मस्त आलं टाकून चहा? तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे बसा इकडे, मी आलेच लगेच चहा घेऊन. आता मीरा पटकन चहा घेऊन येते. त्याच वेळेस सत्याच्या हातात बशी देताच लगेच सत्या म्हणू लागतो, धूमकेतू हे काय, तू फक्त माझ्या एकट्यासाठीच चहा आणला? अगं तुझ्यासाठी एक कप आणखी जा की धूमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मला नाही घ्यायचा, एवढ्या रात्री कोणी चहा पितं का, नकोय मला. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं जा की. आता मीरा पटकन स्वतःसाठी एक चहाची बशी घेऊन येते. आता लगेच सत्या पटकन आता तो कप हातात घेतो आणि दोघेही असं चस करतात. तेव्हा लगेच मीरा हसू लागते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, धूमकेतू अगं कसा झालाय चहा? तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे मीच केलाय की, कसा होणार आहे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू कधी कधी ना आपण ज्या गोष्टी दुसऱ्यांसाठी करतो ना त्या खूप भारी असतात, त्याचा आनंद आपण स्वतःने पण घ्यायला पाहिजे धूमकेतू. अगं फक्त दुसऱ्यांचा आनंद नसतो बघायचा, अगं आपण जे करतो ना त्यात स्वतःचा सुद्धा आनंद शोधायचा असतो. पिऊन बघ एकदम भारी झाला, एक नंबर. चहा प्यावा ना तर असाच, नाहीतर गरम पाणी पिलेलं बरं. आता मीरा पटकन चहाचा घोट घेते आणि सत्याला म्हणू लागते, खरंच तुम्ही म्हणताय ना तसंच झालं, एक नंबर भारी. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, बरं बरं चला आता चहा पिऊन झालाय की नाही, चला मला सकाळी ऑर्डर पोच करायची, घ्या बरं झोपून आणि मस्त स्वप्न बघा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धूमकेतू पण असं दोघेही बरोबर चहा पित असताना किती मस्त गप्पा मारता येतात. पण धूमकेतू तुला काय काय स्वप्न पडतात ग? तुझं तर फुलांच्या दुकानांचं स्वप्न आहे ना, मग सांग की कसं स्वप्न आहे तुझं ते?
तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे एवढा विचार नाही केला मी, पण आहे माझं स्वप्न आहे ना फुलांच्या दुकानाचं. तेव्हा सत्या म्हणू लागतो, पण धूमकेतू नेमकं कसं असणार आहे तुझं ते दुकान, मला सांग की तुझ्या स्वप्नातल्या दुकानाबद्दल. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला सांगू का, आता आमच्या दुकानात फक्त हार गुच्छ बनवणारे फुलं नसतात ना, फक्त देवासाठी जी वापरली जातात ना तेवढी हार बनवण्यासाठी फुलं आणि दुर्वा असतात ना. पण माझ्या स्वप्नातल्या दुकानात असं नसणार आहे, तिथे रंगीबिरंगी प्रकारची जेवढी काही फुलं असतात ना ती समधी फुलं असणार आहे. असा त्याचा घुमघुमाट असणार आहे. एकदा का त्या माझ्या दुकानात आलं ना की माणूस कितीही संकटात दुःखात असू दे, पण त्याचं मन असं हलकं होणार आहे. एक नंबर भारी दुकान असणार आहे. आणि तुम्हाला सांगते, जसं आमच्या दुकानात आम्ही उभी राहून फुलं विकतो ना, मला तसं अजिबात नाही करायचा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, मग काय करायचं आहे धूमकेतू तुला? तेव्हा मीरा म्हणू लागते, अशी मला ना ती गोलगोल बिंगणारी खुर्ची नसते का, ती खुर्ची आणायची. त्या खुर्चीवरती अगदी मालकिनीसारखी बसून मी फुलं विकणार आहे. एक नंबर भारी स्वप्न पूर्ण होईल ना असं माझं जेव्हा होईल तेव्हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो धूमकेतू होईल. आता दोघांच्या स्वप्नाबद्दल गप्पा मात्र खूपच रंगलेल्या असतात. आता मात्र इथे रात्र झालेली असते. आता दोघेही झोपून घेतात. तर आता इथे उठल्यानंतर सकाळी सकाळी आता सत्या बघतो तर धूमकेतू घरात नसते, ती ऑर्डर देण्यासाठी गेलेली असते. तेव्हा सत्या आता जागेवरती झोपल्या पडल्या पडल्याच म्हणू लागतो, चला आता धूमकेतू तिच्या कामासाठी गेली, धूमकेतूचं स्वप्न ते माझं स्वप्न आणि ते पूर्ण करण्यासाठी मला लगेच कामाला लागावं लागेल. असे म्हणून सत्या पटकन उठतो आणि कपाटातनं जो गल्ला केलेला असतो ना त्याने पैशांचा, तो गल्ला काढतो आणि आता त्यातले पैसे काढून सगळे मोजू लागतो. आता मात्र सत्याकडे त्या गल्ल्यात साठवलेले 50,000 असतात. त्याच वेळेस आता चोरटा पंकज मात्र वासावासाने बरोबर सत्याच्या रूमपर्यंत पोहोचलेला असतो. आता तो दरवाज्यातनं डोकावून बघत असतो, सत्या एवढे पैसे मोजतोय. पंकजला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, चला हे आहे 50,000 आणि ते 2 लाख म्हणजे 2.5 लाख रुपये झाले. म्हणजे या 2.5 लाखात धूमकेतूचं स्वप्न नक्की पूर्ण होऊ शकतं. आता मात्र 2.5 लाख झाले म्हटल्यानंतर पंकजला धक्काच बसतो. अरे बापरे, ह्या सत्याकडे 2.5 लाख रुपये, नाही नाही नाही, काहीतरी करावं लागतं या. असे म्हणून आता पंकज लगेच तिकडनं निघून जाणार तेच तो लक्ष देऊन बघू लागतो, सत्या नेमका हा गल्ला कुठे ठेवतोय. आता सत्याने पुन्हा ते पैसे त्या गल्ल्यात टाकलेले असतात आणि तो गल्ला कपाटात ठेवलेला असतो. आता पंकज मात्र तडक इकडे आपल्या मम्माकडे ही गुड न्यूज सांगायला निघालेला असतो. तर इकडे निरूपा आता सकाळी सकाळी किचनमध्ये काम करत असते आणि आता मात्र तिची स्वतःचीच एकटीचीच बडबड चालू असते. ही फुलवाली ना 5 दिवस बाहेर काय राहिली, पण लईच कामावाली झाली. खरं तर ना हिलाच 5 दिवस कामासाठी बाहेर पाठवायला पाहिजे. अशी रापारापा कामं करून टाकेल ना, सवय आहे ना तिला. पण घरातली कामं नको. काय तर म्हणे मला ऑर्डर द्यायची, अमुक द्यायचं, आणि इथे घरातली कामं कोण करणार? मी. सगळी कामं मलाच करावी लागतात. घरात मग दोन दोन सुना पडल्यात, पण त्या काही कामाच्या नाही आणि धड त्यांना काम सांगू पण शकत नाही. आणि एक हातात आहे तर ती हातात येत नाही. आणि तिच्या पाठीमागे ती म्हातारी आहे ना, सदैव तिच्या पाठीशी उभी राहायला दरवेळेस माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटत असते. तेवढ्यात पंकज येतो आणि मला लागतो, मम्मा अगं तू इकडे काय करते? अगं ही सगळी कामं तू का करते मम्मा? अगं ती मीरा करेल की ही कामं? तेव्हा लगेच आता निरूपा मला लागते, हो ती मीरा करेल का? अरे त्या मीराचं आता नवीनच नाटक सुरू झालंय, आता ऑर्डर द्यायला जावं लागतं ना तिला, मग घरातली कामं कोण करेल? आहे ना मी उरली सुरलेली कामं करायला. तसंही तू बाहेर जाऊन काही काम करत नाही, पैसे कमवत नाही आणि घरातही काही हातभार लावत नाही, मग फुकटचं करून घालते ना तुला. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, मम्मा अगं पण मला घरातली ही समधी कामं नाही येत गं, तू कधी शिकवली मला ही कामं? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, जे शिकवलं ना ते कर. अरे पैसे कमवण्यासाठी तुझं एवढं शिक्षण गेलंय, ते नाही जमत तुला? अरे बघ एखादी नोकरी आणि पैसे कमव. तेव्हा लगेच आता पंकज म्हणू लागतो, सॉरी मम्मा, ते तर होणारच आहे, पण मम्मा मी तुला आता जे सांगणार आहे ना ते तू ऐकतच राहशील, अशी गुड न्यूज आहे माझ्याकडे. तेव्हा निरूपा लगेच आपल्या गालाला हात लावते आणि म्हणू लागते, हो एवढं भारी, मग सांग सांग, मी ऐकतच राहते, सांग नेमकं तुझ्याकडे आहे तरी काय, बघू दे मला. तेव्हा पंकज लागतो, अगं मम्मा त्या पनोती सत्याकडे किती पैसे तुला माहिती? तेव्हा निरूपा म्हणू लागते, किती? त्यावर पंकज म्हणू लागतो, अगं 2.5 लाख रुपये त्याच्याकडे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बघ अरे बिंडोक मूर्खा, अरे बघ त्या पनोती सत्याकडे सायकल चालून 2 लाख रुपये आले आणि 50,000 जे आहेत ना वरचे ते गाडी चालून कमवलेत. अरे बघ शिक त्याच्याकडनं काहीतरी, अरे तो किती पैसे कमवायला आहे आणि तुला साधे 100 रुपये कमवता येत नाही, एवढा शिकून सवरून काय उपयोग आहे रे तुझा, मूर्ख नाही तर. तेव्हा पंकज लागतो, सॉरी मम्मा, पण तो सत्य एवढ्या पैशांचं काय करणार आहे हे आपल्याला बघावं लागेल ना. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बिंडोक, मग त्याच्याकडे लक्ष ठेव, नेमकं तो काय करणार आहे, कुठे पैसे खर्च करतो हे सगळं बघ. आणि हे बघ काम नीट व्हायला पाहिजे, इथे जर काही चूक केली ना पंकज तुला सोडणार नाही, एक कामसुद्धा तुला धड जमत नाही. तेव्हा पंकज लागतो, मम्मा काळजी करू नको, आता मी त्या सत्याच्या मागावरतीच राहतो, नेमकं तो पैशांचं काय करतो हे आपण शोधूनच काढूया. तेव्हा लगेच आता इथे सत्या तयार होऊन आता बाहेर आजीकडे आलेला असतो. आता पंकज मात्र वासावरतीच असतो. हा सत्या नेमकं पैसे घेऊन कुठे चाललाय कुठे नाही हे सगळं त्याला बघायचं असतं ना.
त्यामुळे सत्यापाठोपाठ लगेच त्याला घरातनं निघायचं असतं. आता सत्या आजीजवळ येतो आणि आजीचा आशीर्वाद घेतो. तेव्हा आजी मला लागते, सत्या अरे आधी प्रसाद घे आणि मग मी तुला आशीर्वाद देते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हो आधी प्रसाद दे, पण आशीर्वाद द्यावाच लागेल आजी. तुझा आशीर्वाद म्हणजे एक नंबर भारी असतो. तुझा आशीर्वाद माझ्याबरोबर असला ना की माझ्या मनात जे काही काम करायचं असतं ना ते लगेच पूर्ण होतं. तेव्हा आजी म्हणू लागते, देऊ का मग आशीर्वाद? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो दे की, एक काय डबल दे, डबल घ्यायला पण तयार आहे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सत्या मग लवकरच या आजीच्या कुशीत नातवंड खेळू दे, एक काय डबल असले तरी चालतील. आता सत्याला मात्र धक्काच बसतो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजे अगं असला कसला आशीर्वाद आहे? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सत्या अरे मला म्हणायचे तुझ्या आणि मीराचा संसार अगदी छान फुलू दे, या घरातलं वातावरण चांगलं होऊ दे, सगळ्यांना सुखात समाधानात राहू दे आणि लवकरच या घरात लहान लेकरं खेळू दे, म्हणजे कसं समद्यांसाठी चांगला आशीर्वाद, हो की नाही? तेव्हा सत्या म्हणू लागतो, बरोबर ठीक आहे आजी, तुझा आशीर्वाद म्हणजे कसं आहे माहिती, ते इंग्लिशमध्ये म्हणतात पॉवरफुल, पॉवर पॉवर, एक नंबर पॉवर असतो तुझ्या आशीर्वादात. त्यामुळे आजे मी ज्या कामासाठी चाललो आहे ना ते काम माझं नक्की पूर्ण होणार. तेव्हा आजी मला लागते, बरोबरच चालेल, जा तू आता निघ, असे म्हणून सत्या निघालेलो असतो. आता मात्र सत्याचा पाठलाग करायचा म्हणून घाईघाईतच आता हे धडपडतच पंकज निघालेला असतो त्याची बॅग हातात घेऊन. त्याच वेळेस आता मागे पुढे बघतच निघालेला पंकज आजींना जाऊन धडकतो. आजीला मात्र खूपच राग येतो. आजी पटकन पंकजचा कान पकडते आणि लागते, ए मूर्खा, अरे तुला दिसत नाही का? अरे डोळे जडले की काय तुझे? कुठे बघून चालतो? डोळे एकीकडे, कान एकीकडे, लक्ष एकीकडे, अरे काय चालू आहे तुझं? असा का धांदरटवाणी वागत असतो? तेव्हा पंकज ओरडू लागतो, आजी कान सोड ना गं, कान खूप दुखतोय, आजी असं नको करू गं, कान खूप दुखतोय. तेव्हा आजी म्हणू लागते, ए सोडणार नाही या, एवढ्या घाईघाईत कुठे निघाला रे? आणि मला कळत नाही तुम्हाला एवढी घाई असतेच का? एक काम धड करता येत नाही, नेमकं जायचंय कुठे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, आजी अगं मला माझ्या कामासाठी जायचंय, जाऊ दे की, सोड ना, मला उशीर होतोय. तेव्हा आजी म्हणू लागते, एक मिनिट, आजीला मोडायला निघाला होता का? मला संपवायचं होतं काय खाली पाडून? नेमकं काय चालू आहे तुझ्या मनात मला कळायला हवं. तेव्हा पंकज लागतो, नाही गं आजी असं काही नाही आहे, चुकून धडकलो, सॉरी सॉरी. तेव्हा आजी म्हणू लागते, एक गोष्ट लक्षात ठेव, इथेच थांब थोडा वेळ आणि हे बघ इथून पुढे दमाने चालायचं, दमाने बोलायचं, सगळी कामं दमाने झाली पाहिजे, असं धांदरटवाणी चालायचं नाही. तेव्हा पंकज लागतो, सॉरी आजी चुकलं माझं, पण कान सोड ना गं, कान खूप दुखतोय गं, लाल झालाय. त्याच वेळेस आता पंकज मनाशीच म्हणू लागतो, ही म्हातारी पण ना आत्ताच मध्ये आली, तो सत्या नेमकं पैसे घेऊन कुठे चालला हे बघावं लागेल. त्या सत्याच्या पैशावर डल्ला मारायचा आहे की नाही? आजी जाऊ दे ना मला. तेव्हा आजी म्हणू लागते, ठीक आहे सोडते मी, पण इथून पुढे नीट वागायचं, जर पुन्हा अशी चूक झाली तर या म्हातारीशी गाठे लक्षात ठेव, असे म्हणून आजी पंकजचा कान सोडते. तेव्हा पंकज लागतो, अरे बापरे किती कान लाल झालाय, खूप दुखतोय, चला मी निघतो आजी, मी जातो हा. तेव्हा आजी म्हणू लागते, थांब, जातो म्हणायचं नाही, येतो म्हणायचं. तेव्हा लगेच पंकज लागतो, बरोबर मी येतो असे म्हणून आता घाईघाईतच पंकज धावतच इकडे बाहेर येतो. तर आता इकडेच रस्त्याने सत्या चाललेला असतो. त्याचा पाठलाग करत आता पंकजही लपत छपत त्याच्या मागेच चाललेला असतो. सत्या आता एक एक करून बऱ्याचशा माणसांना पैसे देत असतो. आता हे सगळं बघून पंकजला धक्काच बसतो. हा सत्या असा वेड्यासारखा पैसे का वाटतोय? आता पुन्हा एका माणसाला सत्या पैसे देत असतो. आता एका दुकानाच्या आड लपून पंकज हे सगळं बघत असतो. तेव्हा पंकज म्हणतो, हा वेडा झालाय का? 2 लाख आलेत म्हणून असे वाटत सुटला की काय? नाही नाही नाही, अरे तुझ्याकडे जास्त झाले असतील तर मला देऊन टाकी, असे पैसे वाटू नको रे सत्या. त्याच वेळेस आता सत्याने त्या माणसाला जे काही करायचं असतं ते सगळं काही सांगितलेलं असतं. तेव्हा पंकज लागतो, नाही नाही, हा सत्या पैसे वाटत नाहीये, नक्कीच याचं काहीतरी प्लॅनिंग चाललंय. नेमकं काय करतोय हा या पैशांचं? असे प्रत्येक माणसांना कशासाठी पैसे देतोय याचा विचार आता पंकज करत असतो. त्याच वेळेस सत्या तिकडनं निघालेला असतो. तेव्हा पंकज लागतो, नाही नाही, डोळ्यात तेल घालून या सत्याकडे लक्ष द्यावं लागेल, म्हणजे नेमकं याचं काय चालू हे आपल्याला लवकरच समजेल असे म्हणून पंकज पुन्हा सत्याकडे बघतो. पण सत्या मात्र तिकडनं गायब झालेला असतो. तेव्हा पंकज बघतो, अरे बापरे, कुठे गेलाय हा सत्या, कुठे हरवलाय? अरे बापरे, आता जर हे काम पूर्ण झालं नाही ना, एकतर आधी या आजीने कान पिरगाळलाय, आता घरी गेल्यानंतर इकडचा कान मम्मा पिरगाळेल. अरे बापरे, मला या सत्याला शोधावं लागेल असे म्हणून घाईघाईतच पंकज आता पुन्हा सत्याला शोधू लागतो. तर इकडे मीरा आता ऑर्डर देऊन घरी आलेली असते. मीरा खरंच खूप थकलेली असते. तेव्हा ती पटकन तिथे टेबलवरती बसते आणि ग्लासमध्ये पाणी घेऊन पाणी पित असते. आता ती म्हणत असते, खरंच या दिवसांनी ना खूप त्रास होतोय, ऊन वारा पाऊस सगळं काही संगच, त्यामुळे माणसाची आणखीन दगदग होते. मला ना खरंच खूप थकल्यासारखं झालंय, दमही लागलाय असे म्हणत ती आता पाणी पित असतानाच निरूपा आपल्या रूममधनं येते. आता निरूपाने बघितलेलं असतं मीरा खरंच खूप थकलेली असते आणि पाणी पित असते. मुद्दाम निरूपा आता अगदी तिला जवळून धक्का मारून अशी पुढे जाते. आता मात्र मीराला ठसका लागतो. त्याच वेळेस मीरा उठून उभी राहते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय गे मीरा, आलीस तू? अगं तुला घरातल्या कामांचं काहीच पडत नाही का? उठली का लगेच बाहेर निघून जाती, काय तर म्हणे मला ऑर्डर द्यायची, हे द्यायचं. अगं पण घरातली कामं कोण करणार? तुला काय वाटलं मी गेल्यानंतर ही सासू आहेच मोकळी कामं करायला, पण मी एक सुद्धा काम केलं नाही आज, सगळी कामं तशीच पडली. त्यामुळे लगेच उठ आणि जा कामाला लाग. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण सासूबाई. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, अजिबात पण बिन चालणार नाही हं. घरात किती काम असतात तुला माहिती नाही का? अगं पंकज देविकाचा डबा करायचा, समद्यांचं समदा आवरायचं असतं, त्यामुळे इथून पुढे तुझी नाटकं ऐकून घेणार नाही. लगेच उठायचं आणि किचनमध्ये जाऊन कामाला लागायचं. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो मी समधी कामं करणारच आहे, पण मला ना जरा थकल्यासारखं वाटतंय हो, त्यामुळे थोडासा आराम करते आणि मग लागते की कामाला. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे बापरे, तुम्ही मॅडम तुम्ही आराम करणार आहात का? तुला आराम हवाय? अगं काय काम करून आली तू एवढी आराम करायला? लगेच कामाला झुपायचं. आणि काय तर 4-5 दिवस सलग तिकडे बाहेर जाऊन त्या सत्याच्या मागे पुढे त्या रिंगणात गोल गोल फिरत होती तेव्हा थकली असेल का, म्हणून आराम करायचा आहे का? मीरा मात्र एक नाही दोन नाही गप्प असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही, मला तर असं वाटतंय तिथे 4 दिवस टाळ्या वाजून थकली असेल, हो की नाही? टाळ्या वाजून माणूस थकतच असेल ना. तेवढ्यात आजी तिकडे येते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आजीने मात्र निरूपाचं समद बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, टाळ्या वाजूनच थकली ना, म्हणून आराम करायचा आहे ना, चालणार नाही, लगेच कामाला लाग. तेव्हा आजी म्हणू लागते, निरूपा तुला काय म्हणायचंय, 4 दिवस टाळ्या वाजून माणूस थकत नाही का? बरं ठीक आहे, आता मीराला तू कामाला लावते ना, मग जोपर्यंत आता मीराची कामं आवरत नाही ना तोपर्यंत तू याच जागेवरती उभी राहून सलग टाळ्या वाजवायच्या. जर तसं नाही केलं ना निरूपा तर या म्हातारीशी गाठ लक्षात ठेव. आता मात्र निरूपाला तर धक्काच बसतो, पण मात्र आता टाळ्या वाजून वाजून निरूपाची कशी वाट लागणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. तर इकडे सत्या आता सगळं धूमकेतूचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जे जे काही हवं असतं ना ते सगळं तयार करून इकडे घरी आलेलं असतो. आता मात्र घरी सत्याला येताच लगेच मीरा ओळखते, नक्की यांच्या शर्टचा हाताचा कसला तरी वास येतोय. मीरा पटकन सत्याच्या हाताचा वास घेते, तर आता रंगीबिरंगी वेगवेगळ्या फुलांचा वास येत असतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरं सांगा तुम्ही कुठे गेला होतात? तुमच्या हातांना जो वास येतोय ना तो सगळ्या वेगवेगळ्या फुलांचा येतोय, नेमकं खरं खरं सांगा. आता सत्या मात्र धूमकेतूला स्वप्नाबद्दल सांगणार की मोठं सरप्राईज देणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.